पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या ऐतिहासिक जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे नांदगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. हुतात्मा चौकात ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव तालुका भाजप अध्यक्ष श्री संजय भाऊ सानप यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष दत्तराज छाजेड, महिला मोर्चा उपाध्यक्ष तारा शर्मा यांनीही आपले विचार मांडत हा निर्णय सामाजिक उत्थान व अंत्योदय दिशेने एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे सांगितले.
आज आपले जागतिक लेवलचे नेते, भारताचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी जो केंद्र सरकारमध्ये जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हा ऐतिहासिक निर्णय आहे. एकोणावीसशे एकवीसमध्ये जी जनगणना झाली होती, त्याच्यानंतर आज म्हणजे किमान नव्वद वर्षानंतर आज ती जनगणना करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय तो मोदीजींनी घेतलेला आहे.
हॅलो.
आजपर्यंत या काँग्रेस वासियांनी फक्त राजकीय चर्चा केली आणि राजकीय जनगणना होण्याच्या फक्त घोषणा केल्या, परंतु त्या कधीच पूर्ण करू शकले नाही.
भाऊ, ते बाईट घेऊन राहिले इथंच आम्ही चौकात. हां. हां.
त्याच्यामध्ये गांधी घराण्यातले तीन तीन पंतप्रधान झाले, परंतु त्यांनी आजपर्यंत ही कधी जनगणना केलेली नाहीये. परंतु आपल्याला मोदीजींनी ह्या आपल्या जो काही पिरियड मिळालेला आहे, या पिरियडमध्ये हा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्याच पद्धतीने याचे सगळ्या मागासवर्गीयांमध्ये वातावरण जे आहे ते आनंदाचं वातावरण आहे. याच्यामुळं बराच प्रकारचा फरक हा पडणार आहे त्या जनगणनेमुळं. आणि अशा ह्या विजय विजयोत्सव आपल्याला भारतीय जनता पार्टीकडनं विजय आपल्याला साजरा करायचा आहे. त्यांनी ते राजकारण केलं होतं आणि हे आपण आणि मोदीजींनी हे समाजकारण करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी आज आपल्याला मोदीजींचा आभार मानण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहे आणि या निमित्ताने आपण आता हुतात्मा चौकामध्ये पुष्पहार घालून आणि तो विजयोत्सव आणि साजरा करणार आहे.
कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये संजय भाऊ सानप, दत्तराज छाजेड, प्रदीप थोरात, सतीश शिंदे, अभिषेक विघे, धनराज मंडलिक, ॲडव्होकेट उमेश सरोदे, रेखाताई शेलार, मनोज शर्मा, ताराबाई शर्मा, सुरेश कुमावत, हिरालाल गांधी, अन्नपूर्णा जोशी व इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल भाजप नांदगावच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
आज आपल्या लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मंत्रिमंडळाने जी जनगणना भारताची राष्ट्रीय जनगणना होणार आहे, या जनग ही जनगणना जातीनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय घेतल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि तोच विजय उत्सव आज नांदगाव तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ऐतिहासिक अशा हुतात्मा स्मारकावरती हा विजयोत्सव हा साजरा करण्यात आलेला आहे, आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.